बरं मी काय म्हणते, एकदम रसरशीत आणि मऊ लुसलुशीत शिजलेलं मटण, त्याची Biryani कशी करायची ते बघूयात. आणि कांदा तळायला 40-50 मिनिटं लागतात ना, अजिबात नाही. 1 मिनिटात कांदा कसा तळायचा हेही तुम्हाला दाखवणार आहे. नवऱ्याच्या आवडीची Biryani. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग रसरशीत मटण बिर्याणी करूयात. 0.75 किलो मटण घेतलंय. कुठलाही मटण चिकन असेल, मीट असेल, असं स्वच्छ धुवायचं. चला आता स्वच्छ धुतलेलं मटण मॅरिनेट करूयात. तर ही नळी, हे चाप असे सगळे बिर्याणीसाठी जे पीस लागतात ना ते घ्यायचे. 1 कप दही. हे मधुराज रेसिपीचे जे उत्पादन आहेत ना ती madhurajrecipeclub.com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते. 1 टेबलस्पून Biryani मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट, हळद, 1 टेबलस्पून धणेपूड, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर खूप सारी, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मीठ. आता हे सगळं छान एकसंध किंवा एकजीव करून घ्यायचं. हे छानपैकी मॅरिनेट झालंय. वेळ असला, शक्य असला तर झाकण ठेवा, रात्रभर फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवा आणि Biryani करायच्या त्याच्या 1 तास आधी हे बाहेर काढा. वेळ नसेल तितका तर रूम टेम्परेचरवर किमान 1 ते 2 तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवू दे. बिर्याणीसाठीचा कांदा पटकन तळून व्हावा यासाठी हे बघा असा उभा कांदा चिरून घ्यायचा, यामध्ये मीठ घालायचं, मीठ लावून घ्यायचं आणि मीठ लावून कांदा एक अर्धा पाऊण तास बाजूला. चला कांदा तासभर ठेवला होता, बघा कांद्याला भरपूर असं पाणी सुटलंय. आता कांदा घ्यायचा आणि यातलं पाणी असं सगळं स्क्वीज आउट करायचं. हे बघा जितकं शक्य असेल तितकं पाणी काढून घ्यायचं. कांदा एखादा टिश्यू पेपरवर किंवा अशा सुती कापडावर पसरून घ्यायचा हवेशीर. बघा सगळं असं जितकं शक्य असेल तितकं पाणी स्क्वीज आउट करायचं. सुती कापडाने यातलं पाणी टिपून घ्यायचं जास्तीचं. आता वेळ असेल तर उन्हामध्ये एक दिवस ठेवला तरी चालेल किंवा फॅनच्या हवेखाली सुकवला तरी चालेल किंवा मग कापडाने छान टिपून टिपून घेतातलं पाणी. आता कांदा चिरून घेऊयात. सो इथे 0.25 किलो कांदा मी घेते.
डोळ्यात अजिबात पाणी न आणता पुश चॉपरने कांदा चिरला जातो. madhurasrecipeclub.com वरून खरेदी करू शकता हे. वाह, बघा एकदम बारीक फाईनली चॉप्ड अनियन म्हणतो की नाही, अगदी तसं. चला आता इथे कुकर गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि हा बारीक चिरलेला कांदा घालला आणि सोनेरी रंगावर कांदा परततो. बरिस्तासाठीचा कांदा कुकरमध्ये जेव्हा आपण तेल तापायला ठेवतो, हा बारीक चिरलेला कांदा टाकण्यापूर्वी तळला काहीच हरकत नाही, पण थोडाच मला घाई आहे, गडबड आहे, त्यामुळे वेळ वाचावा म्हणून हा कांदा आपला फ्राय होतोय तोवर इकडे साईडला बरिस्ता सेपरेट तळून घेते. आता मला ना खूपदा विचारलं जातं की तळलेल्या कांद्याचं करायचं काय. आता तुम्हाला सांगते, बिर्याणीचे 2 प्रकार येतात, एक कच्ची Biryani आणि एक पक्की Biryani. कच्ची बिर्याणीमध्ये मटण छान मॅरिनेट केलं जातं, चिकन असेल मटण असेल जे काही असेल ते किमान रात्रभर तरी मॅरिनेट करतात. ते छान शिजावं म्हणून कच्च्या पपईचा गर त्यामध्ये घातला जातो किंवा मीट टेंडरायझर घातलं जातं. आता ते सगळं कच्चं कच्चं असतं, दमवर शिजवतात प्रॉपर, ती प्रॉपर Biryani असते ॲक्च्युली. आणि मग त्यामध्ये अशी फोडणी बिडणी प्रकार नसतं. मग इन that केस हा तळलेला कांदा त्याचं तेल मटन चिकन मॅरिनेट करताना घातलं जातं, कारण त्यामध्ये फोडणी प्रकार नसतो, पण बरिस्ताचं तेल आणि बरिस्ता घातला जातो. आता आपण काय करतो, ज्या तेलामध्ये आपण फोडणी घालतो त्याच तेलात बरिस्ता तळून घेतो, त्यामुळे ऑलरेडी ते तळलेलं तेलाचा, आता हे जे उरलेलं तेल आहे ते यामध्ये मी घालणार आहे, त्यामुळे तेलाचा तसाही छान एक चव किंवा फ्लेवर तळलेल्या तेलाची त्याच्यामध्ये उतरते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुरकुरीत केलेला, म्हणजे एकतर आपण वेड्यासारखी फोडणी घालतो, त्यामध्ये भरपूर कांदा घालतो पक्क्या बिर्याणीमध्ये, आणि इतकं छान बरिस्त्याचा कुरकुरीत केलेला कांदा तो पुन्हा लुबलुबीत करायचा, मऊ करायचा आणि खायचा, याच्यात काय मजा आहे I don't know, पण बरेच लोक असे करतात आणि ते ठार चुकीचं आहे. जे अस्सल Biryani करतात तुम्ही त्यांना विचारा, ते प्रॉपर तुम्हाला सांगतील की पक्क्या बिर्याणीमध्ये बरिस्ता घालत नाही. मग काय करतात, हा हे बघा, तेवढी माहिती देईपर्यंत कांदा तळून देखील झाला होता. हा जो कुरकुरीत तळलेला कांदा आहे हा बाजूला काढायचा. बोलता बोलता तळून होतो, 1 मिनिटभर पण लागत नाही. बरं, हा तळलेला कांदा बाजूला ठेवायचा, छान कुरकुरीत होता. आणि जेव्हा तुम्ही Biryani खायला घेता तेव्हा तो कुरकुरीत कांदा घालायचा, म्हणजे त्याची एक छान अशी नटी, हलकीशी गोड कॅरमलाइज चव खाता येते आणि ती चाखता येते. मऊ झालेला कांदा तुम्हाला जर आवडत असेल ना तर तो तळलेला कांदा पुन्हा फोडणीत घाला, पुन्हा मऊ करा, पुन्हा लेअर लावताना टाका आणि पुन्हा खा. मला काहीही प्रॉब्लेम नाही. पण इन जनरल जी पक्की बिर्याणीत खाल्ला जातो, इवन तुम्ही जेव्हा Biryani ऑर्डर करता तेव्हा तो साईडला पुडीत देतात, जर तुम्हाला माहीत असेल तर. त्यामुळे Biryani खाताना वरण गार्निश म्हणून कोथिंबीर जशी घालतो तसा हा तळलेला कांदा खायचा असतो. बघा कसला फटाफट तळून होतो. बघा बरिस्ता मस्त असा कुरकुरीत तळून झालाय. आणि ते हा जो कांदा आपण बाजूला ठेवलाय हा कांदाही हलकासा परतत आला. आता बरिस्ता तळलेला तेल आहे की नाही हे या कांद्यामध्ये घालूया. कांदा छान सोनेरी रंगावर तळून झाला. खडे मसाले फक्त भात शिजवतानाच घालणार आहे, कारण भातामध्ये हलकीशी मसाल्याची चव आली पाहिजे. पण अदरवाईज Biryani मसाला हा होममेड Biryani मसाला आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी सगळे खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे मग नाही घालत. काय होतं Biryani खाताना मग मजा नाही येत, ते सगळे मसाले दाताखाली येतात. तुम्हाला लागत असेल तर घाला. आता यामध्ये biryani masala by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा, रेसिपी मिळेल. धणेपूड 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. आता हे सगळे मसाले मिसळून घ्यायचे फक्त. मसाल्याचा बेस तयार आहे. मटणही आपलं छान मॅरिनेट झालं, हे घालूयात. आता हा मटण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. वा वा वा, मटणला बघा काय सुंदर कोटिंग आलाय आणि काय सुवास दरवळतोय. वा, आणि मस्त असं रसरशीत दिसतं. आता यामध्ये पाणी घालायचं. अगदी मटण शिजण्यापुरतं 1 वाटी पाणी पुरेसं होतं, गरम पाणी घालायचं. मटण फक्त कुकरच्या बेसला चिकटू नये याकरता हे आपण पाणी वापरतो. झाकण लावायचं, मध्यम आचेवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे तांदूळ. तर अख्खा बासमतीचं घ्यायचा बिर्याणीसाठी. अख्खा बासमती शक्यतो जुना झालेला, नवीन नको. आता जुना झालाय कसं ओळखायचं, हातामध्ये दाणा घ्यायचा, तो कचकन तुटला याचा अर्थ तो जुना झालाय. किंवा दाताखाली तोडून बघायचा, खाताना तो चिकट चिकट लागला याचा अर्थ तो नवीन आहे. आणि खाताना जर तो कचकन त्याचा तुकडा झाला आणि रवाळ लागला याचा अर्थ तो मस्त एज झालाय किंवा जुना तांदूळ झालाय. पिवळसर तांदूळ हे एक साईन नाही आहे अजिबात अख्खा बासमतीचं. काय होतं, बासमती तांदळाला किंवा कुठल्याही तांदळाला काही कीड लागू नये, पोरकीड लागू नये म्हणून थोडंसं तेलाचा हात त्याला लावलेला असतो पॅकिंग करण्यापूर्वी, त्यामुळे त्याला हलकासा पिवळसर रंग आलेला असतो. पण सगळ्यात बेस्ट टेस्ट आहे तोडा नाहीतर चावून खा. 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुवा, म्हणजे त्याला जर हलकंसं स्टार्च असेल किंवा तो तेलाचा थर असेल तो निघून जायला मदत होते. त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि अर्धा तास तरी हा तांदूळ मुरण्यासाठी किंवा भिजण्यासाठी ठेवायचा. चला आता आहे ना बिर्याणीसाठीचा तांदूळ मी भिजत घातला होता, बरोबर आता अर्धा तास होत आलाय आणि तांदळाचा पिवळसर थर निघून गेला, तुम्ही बघू शकाल, आणि पांढरा शुभ्र दिसतोय आता. आता इथे पाणी गरम करायला ठेवलंय. तांदळाला जी चव येते मिठाची ती या पाण्यातूनच येते, त्यामुळे यामध्ये बऱ्यापैकी मीठ घालायचं. सो इतकं कढईभर पाणी आहे, जवळपास 6 कप आहे, तर 1 टेबलस्पून मीठ घालते. तमालपत्र घालायचं. आता खडा मसाला घालते. मसाला वेलची, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. भिजवलेल्या तांदळातलं पाणी पूर्ण उपसून काढूयात. यातलं पाणी निथळून झालं की हा भिजवलेला तांदूळ छान मिसळून घेऊयात. मोठ्या आचेवर 7 ते 8 मिनिटं तांदूळ शिजायला ठेवायचा. तांदूळ मस्त शिजतोय तोवर मटणही बघूया. वा वा वा, रंग बघा काय सुरेख आला आणि परफेक्ट शिजले. पूर्ण शिजलेलं नाहीये, म्हणजे गळेल इतकं नाही शिजलेलं, पण परफेक्ट शिजले. जेव्हा आपण दम लावू ना तेव्हा ते पुन्हा शिजणारच आहे, पण हे परफेक्ट आहे. वा, चला इथे तांदूळ खळखळ खळखळ मोठ्या आचेवर 7 मिनिटं बरोबर शिजवलाय आणि बघा गॅस बंद करते. येस, आणि बघू शकाल तांदूळ आहे ना 90% शिजला पाहिजे. हे बघा छान असा लवचिक झाला पाहिजे, तुकडा नाही मोडला पाहिजे त्याचा. असा लवचिक शिजला याचा अर्थ बरोबर 90% शिजलाय. आता इथे लगोलग मटनमध्ये याचा थर लावून घ्यायचा. तांदूळ छान असा पसरवून घ्यायचा जेणेकरून तो एकसारखा फुलेल. चला तांदूळ छान असा पसरवून झाला की यावर आहे ना इथे मी हळदीचं पाणी करून ठेवलं होतं. हळद घेतली, त्यामध्ये थोडं पाणी घातलं. यामुळे एकतर नैसर्गिक रंग येतो. केशरचं पाणी वापरलं तरी हरकत नाही, पण सगळ्यांकडे केशर नसतं म्हणून मग मी जाणीवपूर्वक हळद वापरली आज. Biryani मसाला थोडासा भुरभुरायचा, कोथिंबीर आणि पुदिना. वा, साजूक तूप. तूप नाही घातलं तरी हरकत नाही, पण तुपाशिवाय Biryani छान नाही लागत. आणि यावर हे Biryani शिजवलेलं पाणी आहे ना, हे 1-2 पळी पाणी घालायचं, राईसवर शिंपडायचं, म्हणजे तो राईस छान वाफवला जातो, कच्चा नाही राहत आणि फुलायला देखील मदत होते. झाकण ठेवायचं, लॉक अजिबात करायचं नाही, लॉक नाही करत, फक्त अलगद ठेवते, शिट्टी वगैरे नाही काढत आहे. आणि हे असंच 15 मिनिटं अगदी मंद आचेवर दम ठेवण्यासाठी ठेवून द्यायचं. चला, Biryani इथे अगदी मंद आचेवर 15 मिनिटं मी ठेवली होती, गॅस बंद केला, 5 मिनिटं आणखी दम देण्यासाठी ठेवली. बघूयात. आहा हा हा, काय दिसतीये Biryani, कमाल. चला काढून पण दाखवते. वा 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 वा, मस्त अशी रसरशीत, एकूण एक राईसचा दाणा आहे ना असा मोकळा मोकळा झालाय, पण कोरडा नाहीये, मस्त अशी रसरशीत आहे. मटनचे पीस देखील रसरशीत शिजलेत. आ काय दिसतंय, वा वा. हा हा हा, Biryani बघा, मस्त अशी गरमागरम वाफाळते Biryani, काय दिसतंय प्रकरण. ऑलरेडी थोडीच राहिली आहे, खाणं सुरू झालंय, कुकर अर्धा रिकामा झालाय. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.